नवऱ्याला सोडून दोन मुलं घेऊन मी एकटी पुण्याला आली होती, तेव्हा मला माहिती नव्हतं की मला एवढा छान रिस्पॉन्स पुण्यात मिळणार. हॅलो, नमस्कार आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. उठल्या उठल्या सकाळी अगोदर हा गराठा बघा, कारण शूटमध्ये होती तर ही कामं अशीच पेंडिंग होती. भांडी घासली, गॅस ओटा साफ केला, संपूर्ण कपडे घेतले घडी करायला, रिटर्नचे प्रोडक्ट आवरून ठेवले, कचरा काढला आणि लादी पुसली. त्याच्यानंतर एडिटिंग केली आणि स्वराजला थोडा वेळ दिला. परंतु स्वतःकडे दुर्लक्ष होत होतं म्हणून यूज करायला सुरुवात केली मागच्या 4 आठवड्यापासून प्लिकचं पोमेग्रॅनेट युथ रिन्युअल क्रीम. याचं टेक्स्चर खूप सुपर आहे, लवकर तुमच्या स्किनमध्ये अब्झॉर्ब होते आणि तुमच्या चेहऱ्यावरचे संपूर्ण प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होणार आहे. दुसऱ्या वीकमध्ये यूज केलं, डार्क स्पॉट्स कम झाले आणि तिसऱ्या वीकमध्ये तर माझी स्किन हे टाईट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता माझा चेहरा एकदम तरुण दिसत आहे. तुम्ही बघू शकता, हा बिना फिल्टरचा व्हिडिओ आहे. जेवढे काही ॲक्ने मार्क होते ते गेलेले आहेत आणि रोज या क्रीमसोबत मी सकाळी सनस्क्रीनसुद्धा लावत असते. घेण्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये PP type करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे. माझी स्किन आता टाईट झालेली आहे.